नारेंगाव मध्य सर्व मान्यवर पीडब्ल्यू अधिकारी ठेकेदार नारेंगाव मध्ये ग्रामस्थ विशेषतः जिथून रस्ता आहे तिथले सर्व बाजारपेठेचे व्यापारी पत्रकार बंधू आज आपण या शासनाच्या वतीने सहा कोटी रुपयाचा निधीचा जो कॉम्पिटिकरण मुख्य आपल्या रस्त्यातून होणार आहे त्याची चर्चा करण्यासाठी आपण इथं बसलो तिथं भूमिपूजन मंत्री मोद्यांच्या हस्ते आपण गेल्या महिन्यामध्ये आपण आता कामाला प्रत्यक्षात सुरुवात करायची आणि कामाला सुरुवात करत असताना लोकांचं हित जोपासणं यामध्ये प्रत्येक गावातल्या म्हणजे नारेगावच नाही जुन्नर ना तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये तिथं काहीतरी वेगळं वळख लागून त्याची बाधा सर्वसामान्य नागरिकांवर येणार नाही याची काळजी मी आजपर्यंत घेतली चौकापासून त्याचं रस्त्याचं काम चालू आहे चौदा कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला तिथं काम सुरुवात केलं नारंगाव ते कच्चे डायग्नोस्टिक पर्यंत आपलं कॉम्पिटिकरण त्याच्यामध्ये करायचंय तिथं खासदार साहेबांना आम्ही भूमिजव भूमिपूजन केलं पहिलं काम आता वारोवाडीचं करायचं ते भुमी भुमी हाती घेतले कॉन्ट्रॅक्टर तेच आहे तिथे काय लेंथ कमी का पडली तिथली लेंथ आपण वाढवली आणि तो रस्ता अत्यंत चांगला झाला हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलं तिथं पण अडचणी आल्या तर तिथल्या ग्रामस्थांना विश्वासात घेऊन शाळेचे जे कारभारी असतील त्यांना विश्वासात घेऊन तो रस्ता आपण अत्यंत चांगला आहे आता खोडकपासून जो रस्ता येणार आहे तर त्याच्यामध्ये जे काही सेव्हिंग होते त्या रस्त्यातूनच वाढवून तो रस्ता आपण कॉम्प्लीट करण्याचा आपण करणार आहोत मी तिथल्या व्यापाऱ्यांशी मीटिंग घेतली त्यांचं काय काय मत आहे ते जाणून घेतलं त्याचे लेवल डाऊन करायची एका ठिकाणी म्हटली ती आपण केली त्यांचंही कोणाचं नुकसान होणार नाही पण त्या रस्त्याचा त्यांना फायदा कसा होईल ते समजून सांगितलं नऊ मीटरच्या रुंदीकरणाच्या रस्त्यासह एक मीटर जिथं गटार होणार तो पण रस्त्यामध्ये आपण लेवलला घेणार की जेणेकरून त्यांच्या दुकानाला आणि त्यांच्या व्यापाऱ्याने व्यवसायाला काही तोटा होणार नाही उलट त्यांना अधिकचा फायदा होईल अशा प्रकारचा तिथे निर्णय घेतला आणि तेही काम आपण करणारच आहे पण अनेक असे जे कामं असतात ह्या गावात आज आजपर्यंत अनेक कामं गेली ग्रामपंचायतीने केले जिल्हा परिषद सदस्यांनी केली आजची जी मिटिंग बसली काल एक मिटिंग झाली वास्तविक अशा दोन दोन मिटिंग होणं काही चांगलं नाही आहे याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं गट तट राजकारण याचा कामा नाही जेव्हा हा रस्ता मंजूर झाला आणि मंत्री मोदय आपल्या तालुक्यात अशा ता वाढदिवसाला तिथे येणार तेव्हा संतोष मला फोन केला की असे मंत्री मोदी करू म्हणून वा मंत्री मोदय करू आपण आपण काही त्याला विरोध केला के नाही उलट चांगलाय शासनाच्या एक भाग आहे अजितदादांच्या माध्यमातून आम्ही जरी त्याचं काम करत असलो तरी त्या खात्याचे मंत्री ते रवींद्र सावंत साहेब ते येतेच होता अजूनही का आपलं काम मागायचं असेल तर सावंत साहेबांना आपण मागू शकतो की जेणेकरून आपले पदार्थ पडेल त्या दिवशी भूमिपूजन झालं नंतर रस्ता काम चालू करण्याच्या दृष्टिकोनातून आपला गाळाधारकांचं किती अतिक्रमण होते त्यांचं मत काय त्याची कोऑर्डिनेशन बैठक घ्यायला पाहिजे आणि सगळ्या लोकांना विश्वासच पुढे जायला पाहिजे ह्या मताचं मी होतो तेव्हा मी पहिला फोन बाबू वाटेल गेलो आणि सव्वीस तारखेला सव्वीस जानेवारीला आपली मीटिंग ठरली होती पण सव्वीस जानेवारीला काही सगळ्या झेंडामध्ये तिच्या कार्यक्रमानुसार ती मिटिंग काही झाली नाही तर तिच्यानंतर तिची मिटिंग ठरवायची होती आता मंगळ बुधवारचा आमचा कॅबिनेटचा आणि आज आमच्या पक्षाच्या मिटिंगचा तो दिवस असतोच म्हणून ही पण मिटिंग समन्वयाने ठरवायला मिळाली होती ती परस्पर ठरली ठरली तर झाली काय बोलले काय मी जरा त्या बातम्यांच्या माध्यमातून जरी ऐकलं अस तरी आपल्याला सगळ्यांचा समन्वय ठेवून लोकांच्या हिताला बाधा पोचणार नाही या दृष्टीकोनातून रस्ता कॅपलर केला पाहिजे ह्या रस्त्यातून सांडपाणी आणि पावसाचं पाणी वाहण्यासाठी लेवल कसे काढायचे तर ठेकेदार अधिकाऱ्यांनी इथे सांगितलेलं आहे या रस्त्याच्या खालून नवीन पुन्हा एकदा पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन साठी आपल्याला योजना करायला लागणार आणि म्हणून या गावातला प्रत्येक नागरिक जो असेल ग्रामपंचायत असेल ज्यांना बरोबरीने घेऊन पुढे जाण्यासाठी दृष्टिकोनातून आपलं काम केलं पाहिजे या गावात अनेक नेते काम करतात पण एक चित्र बिंबवलं जातात की आमदार या गावासाठी काहीच करत अनेक कामं करतो आपण करतोय मागणी करतात करता करता, भरपूर काम केलेली आहेत भविष्यातही करत राहणार आहे पण आम्हीच करतो तेच खरं असं या गावात विचारून पुढे चालणार नाही समन्वयाने पुढे जायचे झाली ग्रामपंचायतीची निवडणूक झाली विश्वासाने तुम्हाला सगळ्यांना निवडून दिलेलं आहे पण आता लोकांनी ज्या विश्वासात दिले ते विश्वासाला पात्र राहून आपण सगळेजण एकत्रितपणे काम करून पुढे जाण्याची भूमिका आपली ही असली पाहिजे मी म्हणल तसंच बाकी जनता कोणाचं ऐकच नाही विश्वासात घ्यायचंच नाही असं चालणार नाही सगळ्यांना बरोबर घेऊन पुढे जाईल चुट्टी करतोय आपण कोणाचं या लोकांसाठी पण आणि एखाद्या विकासाचं काम त्यांच्यावर जर ऐकणार असेल तर ते काय अर्थ आहे अजिबात नाही सर्वांना बरोबर मी घेऊन काहीच आपलं करायचं असेल रुंदात रुंद रस्ता कोणाचंही पक्क बांधकाम न पाडता आपल्याला कशा पद्धतीने पुढं जाते या दृष्टिकोनातून साधक बाधक चर्चा ठेकेदारांनी सांगितली अधिकाऱ्यांनी सांगितली मला याची कल्पना आहे रायकर साहेबांनी जे सांगितलं की स्टेट हायवे जेव्हा नोटिफाईड होतो तेव्हा त्याची डिस्टन्स किती किती असतात पण ह्या नारंग वीस पंचवीस वर्षापासून या रस्त्यालगतची बांधकाम आहे ग्रामीण मार्गाचा दर्जा पकडला आणि त्याची जरी बघितली तरी त्याच्यामध्ये अतिक्रमण हे आहेच तर ते अतिक्रमण जरी असली गावने जरी त्याला ग्रामपंचायती परमिशन दिली असली ग्रामपंचायतला दे परमिशन देण्याचा अधिकार नसला टाउन प्लॅनिंग घेत असलं तरी आता ते हाती घर आहे तिथं पक्के बांधकामाचे दुकान आहे ही न पडता त्या त्या वृंदीमध्ये कशा पद्धतीने शासनाचा पैसा खर्च केला जाईल या दृष्टिकोनातून जी जी या रस्त्यात सर्वच हिंदी प्रमुख जे लोक असतील इथे जे बसले आहेत ग्रामपंचायतचे ग्रामसेवक असतील त्यांचे जे कारवाई असतील हे सगळ्यांनी म्हणून त्याची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे ह्या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून त्या संबंधित विभागाच्या अधिकाऱ्याने ठेकेदारला हे माझे आदेश आहे पक्क बांधकाम कोणाचंही तोडता कामा नये आणि या मीटिंग मध्ये तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून आदेश केल्यानंतर तो शासनाचा निधी कसा खर्च करायचाय त्या पद्धतीने अधिकाऱ्यांनी आजचा आदेश केल्याप्रमाणे त्यांनी पुढे करावं शेवटी ह्या सगळ्या गोष्टीतून पुढे जर असताना माझी सर्व गाव ग्रामस्थांना त्यांना विनंती की गावच कुठलंही काम असतं तुम्ही मला कधीही बोलावा हो मी या गावात एक सुपुत्र आहे जेव्हा जेव्हा मला बोलाव किती काय बैठका असेल कधी कधी तर काही लोकांनी गावच्या विकासासाठी कामासाठी माझ्याकडे मागणी केल्यानंतर त्या गावाच्या कामासाठी पुढे जात असताना कुठल्याच प्रकारचं ग्रामपंचायत म्हणून त्या त्या वेळेस सहकार्य झालेलं नव्हतं पण इथून पुढं ज्या ज्या गोष्टी असतील त्या गाववाल्यांना समोर घेऊन उघडकीच आणणार की मला इथं पैसे द्यायचे ह्या गावाला नाही इथं खर्च करायचे आणि हा खर्च करत असताना अशा प्रकारे आढोणकेची भूमिका चालणार नाही व्यापाऱ्यांना कोणाला वेटीस धरून दडपशाही खाली काम करू नका ही सगळी लोक आपलीच आहे इथला कोणी व्यक्ती कोणी असेल विरोधी पक्षात जरी असेल तो काही पाकिस्तानातला नाही पण जेव्हा काम करत असत आपण एक दिनाने पुढे जातो तेव्हा एक दिनाने चर्चा करा ना आता आपल्याला ते देवस्थानचं काम आपण ब वर्गातून त्याच्यावर पैसे आणले डीके भुजबळांचे मी आमदार झाल्यापासून तुम्ही मला माग लागले आपण शासनाकडे गेलो त्यावर ते पैसे आणले का नाही आणले तुम्ही सत्कार केला का नाही मला गेलं तरी मला यांनी कायच केलं मला काय वाटत नाही का माझ्या गावाच्याकडे आता नदी काठच्या तिकडून आपला रस्ता देवस्थानकडे येण्यासाठी आपण तो रस्ता करायचा त्यासाठी निधी आणायचा या कोल्हेर जो मार्ग आहे तो नकाशातला रस्ता नव्हता त्या लोकांची जी मागणी होती की तेव्हा आम्ही सहकार्य म्हणून तो रस्ता केला आता एवढा मोठा रस्ता करतायत तर आम्हाला त्याची भरपाई मिळाली पाहिजे तो, तो नकाशातला रस्ता नव्हता त्याचा कॉम्पेन्सेशन म्हणून लँड अॅक्विशन करून त्याला पंचवीस कोटीचे रुपये दिले, दिले? दिले। हे कोणी दिले अर्थमंत्री अजित दादा पवार साहेबांनी दिले आणि म्हणून हे पैसे जेव्हा दिले तेव्हा जो रोड आता स्टेट नोटिफाईड होणार आहे आणि स्टेट नोटिफाईड तो रोड झाल्यानंतर हा जो आपल्या गावातला रस्ता आहे तो आपल्या ग्रामपंचायतीकडे वाढवायचा आहे ही सगळ्यांची मागणी आहे म्हणजे इथून पुढचा मेंटेनन्स इथून पुढच्या सगळ्या गोष्टी आपलं गाव पातळीवर जिल्हा परिषद पातळीवर आमदार निधीच्या पातळीवर होईल त्याला स्टेटचं हे सगळे बंधन आता सांगित नाही राहायकारणी तिथून पुढे काही एवढे राहणार नाही आता बाहेरचा बायपास झाला बायपास जेव्हा झाला तेव्हा नॅशनल हायवेला सांगितलं की तुम्ही एकदा या रस्त्याचं काम करून द्या तेव्हा ते केलं नंतर बायपास झाला आता हा रस्ता पण नॅशनल हायवेतून एकजीट होणार येतो मग हा रस्ता जेव्हा गावाकडे येईल गाव असेल जिल्हा परिषद असेल किंवा आमदार निधी असेल याच्यातून एवढा मोठा रस्ता होऊ शकत नाही एवढे एकदम साफ बी गेलं पूर्ण बजेटमधून याला रस्त्याला पैसे आणायचे आणि एकदा हा रस्ता चांगला झाला तर तो गावाकडे वळवून त्यामध्ये गाव आणि त्याच्या आपल्या पातळीवर आपण तो चांगल्या पद्धतीने मेंटेन करू शकू अशा प्रकारचं कार्य आपल्याला करायचं आहे म्हणून हा जो रस्ता आहे हा स्टेटच्या निधीतून आता होईल त्याच्यानंतर परत स्टेटचा निधी येणार नाही आपण आपल्या लेवलला तो करायचा म्हणून आज हा रस्ता मंजूर केल्यानंतर ही जी टिपणी आहे त्या टिपणीमध्ये तुमच्या सगळ्यांकडे पण मी ती पाठवण्याची व्यवस्था करतो पण रस्ता कुणी मंजूर केला कशावरून मंजूर केला याच्यात काही काय ट्रीटमेंट झालेले आहेत त्यातून आपण नारेंगाव स्टँड पासून चालू केल्यानंतर आपलं तिकडं खाली शनिवारच्या ते डॉक्टरच्या समोर जो ओढा आहे त्याच्यावर पण आपण तो ब्रिज करून तिथपर्यंत तो आपण रस्ता नेणार आहे की जेणेकरून हा रस्ता अत्यंत चांगला होईल गावकऱ्यांची आणि सगळ्यांची मागणी होती की आपली वेश ही अत्यंत चांगली झाली आणि त्याला साजेशा पुढचा हा रस्ता जो असेल त्या ते रस्त्याला तेव्हा काळीचा असं दगडी पात जर केला तर ते अत्यंत चांगलं शोभून दिसेल त्याच्याकरता मंत्री मोदयांना पण त्या दिवशी विनंती केली मंत्री मोदयांनी त्याच्या सूचना दिल्या त्याच्यानुसार आपण या रस्त्यामधलं जे सेविंग होतंय ते सेविंगमधून ते स्टोन पेपल्सचं आपण ते काम करतोय ते स्टोन पेपल्समधून आणि त्याच्यातून काम केल्यानंतर त्याला चांगला उतार असणं त्याच्यानंतर साफसफाई होण्यासाठी त्याचं व्यवस्थित काम होणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि रस्त्याचं काम करत असताना ठीक आहे आपल्याला असं वाटतं की हजदारीला अडचण व्हायला पाहिजे व्यापार पेठेला अडचण व्हायला पाहिजे पण हे कॉन्क्रीटचं काम आहे आणि कॉन्क्रीटचं काम हे ते लेवल मेंटेन करण्यासाठी खोदून होणार आहे आणि खोदून काम होत असताना पुढच्या एक दोन महिन्यामध्ये त्याच्या अडचणी आपल्याला होणारच आहे पण त्या अडचणीला दोन महिने आपण सहन केल्यानंतर नंतरचा जो रस्ता होईल तो आयुष्यभर आपल्यासाठी हा अत्यंत चांगला होणार आहे म्हणून पुढचे पण जे काही गाड्या गाळे असतील त्या गाड्यांच्या पलीकडे जरी नाही तरी त्या गाड्यांच्या ओट्यापर्यंत आपल्याला रस्ता कसा नेते गाड्याला हात न लावता त्याची आपण काळजी घेऊ पक्क्या बांधकामाला हात न लावता कसं करता येईल त्याची आपण काळजी घेऊ शेवटी हा रस्ता अधिकचं जेव्हा रुंद होईल तेव्हा व्यवसायाला आजूबाजूला एवढ्या गाड्या लागतात दुकानात माणूस आला का समोर गाडी लावतो परत तो रस्त्यात गाडी गेली का ते ट्रॅफिक जाम होतं अशा पद्धतीची आपण सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे आणि आपण सर्वजण माझ्याकडं मागणी केली आणि भविष्यातला हा रस्ता नगर ग्रामपंचायतीकडे येत असल्यामुळं या बजेटमधून रस्ता मंजूर करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील देवेंद्र फडणवीस असतील विशेषतः अजितदादा पवार आणि बांधकाम मंत्री सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण या सगळ्यांच्या मदतीमुळे आम्हाला हा रस्ता करण्यामध्ये मंजूर करण्यामध्ये यश प्राप्त झालं छोटी तालुक्यात ता अनेक रस्त्यांना आपण जेव्हा निधी देतो अख्या तालुक्याचे सगळे रस्ते करायचं म्हणजे निधी पूर्ण नाही पण जुन्नरच्या वाट्याला जे रस्ते तर प्राधान्य कशाला जायचं तर आपण पहिले आपल्याला नारेगावला प्राधान्य वारवडील खोडच रोडला हे का तर आपलं गाव वाढते या गावाची लोकसंख्या गावचं वाढ ज्या पद्धतीने होईल त्या दृष्टीनंतर आपलं पुढं जायचं मला इथल्या गावातल्या प्रत्येक नागरिकाला सांगायचं गावाची गावा खरी सगळी ताकद कुठली आहे तर आपली तमाशा पंढरी व्यापारी बाजारपेठ इथले शैक्षणिक संकुल पण ही जरी ताकद असली आणि एवढी लोक आपल्या लोकसंख्या या गावची वाढती या सगळ्यांना मुळबत काय असेल तर पाणी पुरवायचं आणि हे पाण्याचा फ्लो आपल्या कुठून आहे तर डिंबा डावा कालवातून आहे ह्या डिंबा डावा कालवा बारा महिन्यातून दहा महिने चालतो तेव्हा नारेंगाव वार एवढं मुबलक पाणी मिळतं कालवा जर बंद पडला तर तिथून पुढच्या दहा ते पंधरा दिवसामध्ये आपले विहिरी बोरवेल पाणी पुरवठा ठप्प होते ना आपल्याला पाहिल्याकडे आता काही लोकांचं चाललंय डिंबे ते माने डोला कुकडी नदी सोडायला खालून बोगदा करायचा तो भोगदा जर झाला तर डिंब्या डाव्या कालवाचं पाणी बंद होईल आणि त्या कालव्याचं पाणी जर बंद झालं तर नारेंगाव वारवडीला एवढ्या लोक संख्येला पाणी बुडून देणार हा मूळ आपल्या गावालाचा प्रश्न आहे आणि हे पाणी या लोकसंख्येला एवढ्या मोठ्या प्रमाणात जर पुरवायचं असेल तर बोलता व्हावा पण तळाला नाही तो वरती व्हायला पाहिजे आणि डिंबा कालवा बंद पडता कामा नये या भूमिकेतून मी असेल वळसे पाठले असेल ती वाटचाल करू पण लोकांच्या हितासाठी काही गोष्टी जर आम्ही करत असल तर ते निश्चित प्रकारे केले गेले पाहिजे आणि त्याचं आकलन आपल्या सर्वांना असलं पाहिजे जर येता कदाचित हा काही कुठल्या पक्षाचा वाद नाही आपल्या गटागडाचा पण वाद नाही हा प्रांताचा वाद आहे आपला आणि खालच्या जर येणार कदाचित सरकार कोणाचं नाही असत आणि ते असं करण्याचा जर प्रयत्न करत असेल तर नारंगो आणि वारवाडी प्रत्येक ग्रामस्थांना त्याचा आवाज खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा उचलावा लागणार आहे आणि मी आता आमदार आहे योगायोगाने आता आम्ही सत्य लावलेला आहे मी जोपर्यंत आहे हा भोगदाचा तळाचा प्रकल्प मी कदापि होऊन देणार नाही आणि आपल्या नारंगावर वारूवाडीचं पाणी कसं पद्धतीने सुरक्षित राहील त्याच्याकरता आपल्याला ते काम करायचं आहे मला पुन्हा एकदा सगळ्याला आवाहन करायचं आहे मी आहे ना राजकीय वादातून तुम्हाला कोणालाही थोडी सुद्धा तोशी भासून देणार नाही गावच्या हितासाठी आणि जे जे करता येईल त्यांच्याबरोबर चर्चा करून मग कुणी असेल कुठल्याही पक्षाचे असतात त्यांच्याबरोबर विश्वासात घेऊन चर्चा करून आपल्या गावच्या हिताच्या दृष्टिकोनातून मला कार्य करायचं आहे आणि माध्यमांच्याद्वारे त्यांनाही आव्हान आहे की बाबांनो गावचं काम आहे गावच्या हितातून पुढे जाता सही सगळ्यांना विश्वासात घेऊन पुढे चाला मीच करतो तेच खरं कर। हे इथून पुढे चालणार नाही सर्वांनी हातात हात घेऊन पुढे जाण्याची भूमिका ठेवावी माझी तयारी आहे आपणही सर्वांनी करावं अशी मला सर्वांना विनंती करायची पुन्हा एकदा आपल्याला विश्वास देतो रस्ता जेवढा जास्त रुंद करता येईल तेवढा रुंद करणार पक्क्या बांधकामाला हात लावणार नाही काही पायऱ्या काही ओट्या असतील तर ते काढून आपलं पुढं जाण्याशिवाय तर नाही त्याच्यासाठी तुम्ही सर्वांनी सहकार्य करावं पुढेही ग्रामपंचायत असेल ग्रामसेवक असेल ते तलाठी सर्कल असतील सर्वजण असतील एक दिलाने एकत्रितपणे पुढे जाऊन या रस्त्याचं काम आपल्याला करायचंय एवढं या निमित्ताने सांगतो तुम्ही सर्वांनी इथे जे काही उपस्थित आहे तुम्ही पण सगळे व्यापाऱ्यांचे सगळे राष्ट्रीय कॉमिस्ट पक्षाचे माझ्यावर प्रेम करणारे जे काही कार्यकर्ते असतील मकरंद भाऊ तुम्ही असेल तुम्ही तर काही कोणाची भेटभाड ठेवत नाही जे योग्य आहे ते योग्य म्हणायची कायम तुम्ही काम करतात तुम्ही पण उभं राहा सगळ्यांनी या गावच्या रस्त्याचं काम कसं दर्जाने होईल यातून आपण सर्वांनी काम करावं आणि आणि आता काय थांबण्यात अर्थ नाही शिवजयंती आहे यात्रा आहे यात्रा संपल्यानंतर पुढं पावसाळा चालू होईल या सगळ्या गोष्टी भागी पण हे रस्त्याचं काम आपल्याला पावसाळ्याच्या आत संपवायचं आहे म्हणून या रस्त्याचं काम हे उद्यापासून इथं चालू होईल आणि यात्रेच्या आत कसं संपवता येईल म्हणजे एप्रिल एंडच्या आत त्याच्यासाठी आपण वॉर शूटिंगवर काम करू त्यासाठी गतीने काम करण्यासाठी ठेकेदार असलेले अधिकारी असतील पुढे तोपर्यंत सर्वांना विश्वासात घेऊन आणि बोलताना कोणी त्यांच्यावर लोक मदत करतात ना फक्त त्यांच्यावर जर बोललो तर ते मदत करतील आणि मला तुम्हाला विनंती करायची ते म्हणले की चार महिने कामाला लागतील पण एवढे चार महिने नाही आपण दोन अडीच महिन्यामध्ये ते काम संपू आहे अडचण होणार आहे याची मला कल्पना आहे हे आपल्या हितासाठी तेवढं आपण सहकार्य करा एवढीच अपेक्षा व्यक्त करतो तुम्ही सर्वजण जर इथं जमलात त्याच्याबद्दल आभार आणि पुन्हा एकदा सांगतो कोणावरही हो बाधा येणार नाही याची खबरदारी घेण्यासाठी अतुल बेंके खंबीरपणे तुमच्या पाठीमाग उभा आहे एवढं सांगतो सांगतो जय शिवाय शिंदे आणि मुक्ता मार्केटला तुम्हाला जे चार रस्ते करायचे कारण मी लगेचच आता या डीपीसी मध्ये आमच्या यादी चालू आहे त्यात वीस लाख रुपयाचं निधी आता जाहीर करतो फक्त रस्ते होण्यासाठी पुष्करशी कॉन्टॅक्ट करून इथे जे काही त्याला पेपर जाणे प्रस्ताव लागतील तेवढे तिथेपर्यंत पोहोचतो धन्यवाद या ठिकाणी साहेब आपण लगेचच शेंडे मार्केट आणि मुत्ता मार्केट साठी तीस लक्ष रुपयाचा निधी या ठिकाणी या रस्त्यांना मंजूर केला त्याबद्दल दोन्ही मार्केटच्या वतीने धन्यवाद आणि आमदार साहेब या ठिकाणी Quick picture!